श्री गणेश आदाड संघाचा खेळाडू, त्याच्यापुढे 7 क्षेत्ररक्षक भैरवनाथ मजगाव संघाचे. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील, एकच खेळाडू बाद. त्याला प्रत्युत्तर रोहित माली. भैरवनाथ मजगाव संघाचा रोहित. आणि आता मात्र सुद्धा कोपरा रक्षकाला टिपलेला आहे. दोन्हीकडे एक एक गुण पटकावलेला आहे. मनीष वाडकर, श्री गणेश आदाड संघाचा मनीष चढाई करून येतो तो भैरवनाथ मजगाव संघाच्या बाजूने. त्याच्यापुढे 7 क्षेत्ररक्षक मजगाव संघाचे. त्याला प्रत्युत्तर विराज भोईर, भैरवनाथ मजगाव संघाचा विराज चाल करतो तो श्री गणेश आदाड संघाच्या बाजूने. 8 नंबरची जर्सी प्रदान केलेला विराज, सुंदर चढाई, चपळ चनाक्ष, आता मात्र रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर ज्याने मागच्या चढाईमध्ये प्रथम गुण पटकावला होता आधार संघाचा तोच चढाई पट्टू, चपळ चनाक्ष असा. पुन्हा एकदा एक रोजित माली, पुष्कळशा सामन्यांचा अनुभव असलेला रोजित माली चढाई करतोय आधार संघाच्या बाजूने. त्याच्यापुढे 6 क्षेत्ररक्षक आधार संघाचे, श्री गणेश आदाड संघाचे 6 क्षेत्ररक्षक पाहूया. आणि आता मात्र रोजित मालीची तिसरी चढाई थर्ड रेड. श्री गणेश आदाड संघाचा खेळाडू पाहूया, तिसरी चढाई घेऊन येत आहे थर्ड रेडची चढाई. सुंदर चढाई आणि अजिंक्य गवंडी यांना बाद केलेला आहे. त्याला प्रत्युत्तर विराज भोईर, भैरवनाथ मजगाव संघाचा विराज चढाई करतोय तो आधार संघाच्या बाजूने. सुंदर चपळ चनाक्ष विराज भोईर चढाई करतोय, शर्तीचे प्रयत्न करतोय, मात्र रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर वाडकर, आधार संघाचा वाडकर.
पुन्हा एकदा भैरवनाथ मजगाव संघाचा रोहित माली, त्याला माहिती आहे का आपले महत्वाचे काही मोरे मैदानाच्या बाहेर बसलेत, त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतोय रोहित. आणि आता मात्र सहजरित्या कोपरा रक्षकाला टिपलेला आहे आणि एक गुणाची भर आपल्या संघाच्या खात्यात जमा केलेला रोहित माली यांनी. आधार संघाच्या बाजूने वारंवार चढाई करणार हा खेळाडू, त्याच्यापुढे सहा क्षेत्ररक्षक भैरवनाथ मजगाव संघाचे. एक गुण पटकाव कोपरा रक्षक रोहित माली याला बाद केलेला आहे. पुन्हा एकदा रोहित माली, चपळ चनाक्षाचा रोहित. आणि आता मात्र मध्यरक्षकाला टिपलेला आहे रोहित माली यांनी एक गुण पटकावलेला आहे आणि एक गुणाची भर आपल्या संघाच्या खात्यात जमा केलेली आहे. त्याला प्रत्युत्तर मनीष वारकर, आधार संघाचा मनीष चढाई करून येतो श्री भैरवनाथ मजगाव संघाच्या बाजूने. सहा क्षेत्ररक्षक भैरवनाथ मजगाव संघाचे. हा सामना संपल्यानंतर सेमीफायनलचा पहिला सामना सुरुवात होईल. जय हनुमान उसवली विरुद्ध वाघदेवी मनेर. चालू सामना संपल्यानंतर सेमीफायनलचा पहिला सामना जय हनुमान उसवली विरुद्ध वाघदेवी मनेर या संघाच्या खेळाडूंनी पुढील सामन्यासाठी तयारीत राहा. अजिंक्य गवंडी चढाई करतोय, रिक्त असते परत. तुटीत कालानंतर पुन्हा एकदा सामना सुरुवात. आधार संघाचा खेळाडू चढाई करतोय तो भैरवनाथ मजगाव संघाच्या बाजूने, त्याच्यापुढे पाच क्षेत्ररक्षक मजगाव संघाचे. चालू सामना संपल्यानंतर सेमीफायनलचा पहिला सामना जय हनुमान उसरोली विरुद्ध वाघदेवी मनेर या संघाच्या खेळाडूंनी आपला संघ पुढील सामन्यासाठी तयारीत ठेवायचा आहे. तर पुन्हा एकदा रोजित माली, ज्याने मागच्या चढाईमध्ये एक गुण पटकवला होता तोच रोजित.
थर्ड रेड, तिसरी चढाई घेऊन येते रोजित माली. करो की मरो, जिंको की मरो अशी चढाई पाहूया. रोजित माली थर्ड रेड, त्याच्यापुढे सात सात क्षेत्ररक्षक श्री गणेश आदाड संघाचे. चपलच्या नक्षाचा रोजित माली. आणि आता मात्र बघा किती खेळाडू बाद केलेले आहेत. बोनस प्लस 2 पॉईंट, एकूण 3 गुणाची भर आपल्या संघाच्या खात्यात जमा केलेली आहे. 3 गुण बोनस गुण पटकावलेला आहे. 3 गुणाची भर आणि सामना विश्रांतीसाठी थांबतो. सुरुवात होते. विश्रांतीनंतर विश्रांतीपर्यंत दोन्ही संघांकडे समान गुण आहेत, 6-6 गुण आहेत. आता पाहूया पुन्हा एकदा नव्याने खेळ सुरुवात होतोय. आदाड विरुद्ध भैरवनाथ मजगाव. तर पुन्हा एकदा 4 नंबरची जर्सी परिधान केलेला हा आदाड संघाचा खेळाडू.
कुठं आहे?
शर्तीचे प्रयत्न होते, मात्र रिक्त हस्ते परत त्याला प्रत्युत्तर रोजित माली. संपूर्ण धुरा त्याच्या खांद्यावर आहे. तोच रोजित माली यांना मागच्या चढाईमध्ये 3 गुण आपल्या संघाच्या खात्यात जमा केले होते. तोच रोजित पुन्हा एकदा.
तो बघ आल. ए कृष्णा, बोनसवर घे, बोनसवर.
त्याचे दोन आहेत वाटतं.
हा मारायला
गाडी जाते ना
नाही, बॅक मारली, हात कुठे मारला? बॅक मारली, हातावर मारलाच नाही. अरे तवरा मारलाच नव्हता ना बोनस ना.
बॅक मारली. थोडा नव्हता मार.
चालू सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असताना 2 गुणांच्या आघाडी आदाड संघाकडे याची भैरवनाथ मजगाव संघाने नोंद घ्यायची आहे. आणि एक गुण कोपरा रक्षकाला मात्र आता टिपलेला आहे रोहित माली यांनी. सामना संपायला अजून काहीशी मिनिटं शिल्लक आहेत. सुंदर चपलचा नक्षा असा आदाड संघाचा खेळाडू. पुन्हा एकदा अजिंक्य गवंडी चढाई करून येतो तो श्री गणेश आदाड संघाच्या बाजूने. सामना संपला, शेवटची 4 मिनिटं रेड. तिसरी चढाई घेऊन येतो आदाड संघाचा खेळाडू. पाहूया करो की मरो ही चढाई.
याला पाठवलं पाहिजे होता बऱ्याच सेम प्राईस
पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील.
काय ना
पुन्हा एकदा अजिंक्य गवंडी, त्याच्या पुढे 5 क्षेत्ररक्षक आदाड संघाचे.
इक्वल झाली ना? इक्वल झाली, इक्वल झाली. इक्वल झाली. काय झालं? हा?
पुन्हा एकदा मनीष.
मग एक बोनस नाही आला ना काय? पॉईंट नाही आला. पॉईंट नाही आला. पॉईंट नाही आला ना आता.
शेवटची 3 मिनिटे सामना संपायला. थोडीशी पुन्हा एकदा थोड्याशा विश्रांतीनंतर सामना सुरुवात होते. मनीष वाडकर चढाई करून येतो भैरवनाथ मजगाव संघाच्या बाजूने.
काय घेतला रे?
सामना संपायला शेवटची काही 2 मिनिटं शिल्लक आहेत असं पंच घोषित केलेलं आहे पंचांनी.
नाही ना, नाही ना.
चला, चालू सामना संपल्यानंतर सेमीफायनलला लगेच सुरुवात होत आहे. सेमीफायनलचा पहिला सामना असेल जय हनुमान उसरोली विरुद्ध वाघदेवी मनेर. या दोन्ही संघाच्या खेळाडूंनी पुढील सामन्यासाठी तयारीत राहा. सेमीफायनलचा पहिला सामना. एक गुण पटकवलेला आहे विराज भोईर यांनी. तिसरी चढाई, थर्ड रेड मनीष.